नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर गणेश पाटील पोटे, राहणार वालसावाडा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. मी गेल्या चार वर्षांपासून कृषीरत्न कृषीभूषण माननीय चंद्रशेखर भडसावळे दादा, चिपळूणकर दादा, तसेच विठ्ठलरावजी वैद्य साहेब, रावसाहेब पाटील मोरे साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार एस आर टी पद्धतीने शेती करीत आहे. तर या ठिकाणी आपण बघू शकता, हा आपला मक्का अधिक तुरीचा हा प्लॉट आहे. मागील खरीपामध्ये आपण या ठिकाणी एस आर टी पद्धतीने या ठिकाणी मक्याची लागवड केली होती. या ठिकाणी आपण बघू शकता, हे पूर्वीचे आपले मक्याचे धसं आहेत, ते आपण जमिनीला तसेच ठेवलेले आहेत आणि या जमिनीची कुठल्याही प्रकारची हलव हुलव न करता किंवा नांगरटी रोटावेटर न करता आपण त्याच ठिकाणी कोणत्याही प्रकारची जमिनीची फोडफाड न करता, जमिनीवर नांगरणीचे अत्याचार न करता आपण परत त्याच ठिकाणी डबल अशा प्रकारे एका ठिकाणी दोन दोन दाण्यांनी लागवड केलेली आहे. या मक्याची लागवड सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी केलेली आहे. आज या मक्याला लागवड करून फक्त बारा दिवस झालेले आहेत आणि आपण बघू शकता, बारा दिवसामध्ये आपला या मक्याचा अशा प्रकारचं डेव्हलप झालेला आहे. पानाची जाडी बघू शकता आपण, खोड पण बघू शकता. फक्त बारा दिवसाचा हा मक्याचा प्लॉट आहे. या ठिकाणी आपण जमिनीची कुठल्याही आहे.